नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ज्येष्ठ मंडळ आर्णीतर्फे गुणवंतांचा गुण गौरव व मार्गदर्शनपर सत्कार सोहळा संपन्न. दिनांक जून पंधरा रोजी आर्णीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथील स्वर्गीय मातोश्री सुनंदाताई पद्मावार स्मृती सभागृहात ज्येष्ठ नागरिक मंडळतर्फे दहावी, बारावी प्रथम व द्वितीय आलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव व मार्गदर्शनपर सत्कार सोहळा पार पाडण्यात आला. आर्णी तालुक्यातील गुणवंत विद्यार्थी आपल्या पालकांना सोबत घेऊन सदर कार्यक्रमास उपस्थित होती. सामाजिक उपक्रमात नेहमी अग्रेसर राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिक मंडळतर्फे सदर सोहळा आयोजित करण्यात आला. कार्यक्रम प्रास्ताविक उपलेंचवार सर यांनी केले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अशोकजी पावरा, उपविभागीय अधिकारी महसूल आर्णी, सोबतच श्री गोवर्धनजी राठोड व श्री थोडगे साहेब यांनी उपस्थिती दर्शविली. श्री दिगांबर राव बुटले यांनी अध्यक्ष स्थान भूषविले. विठ्ठल मूर्तीस व क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून, दीप प्रज्वलन करून, विठ्ठल जप करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दिनांक बारा जून रोजी एअर इंडियाच्या सातशे सत्याऐंशी बोईंग विमानास अपघात होऊन दोनशे एक्केचाळीस प्रवासी व चोवीस प्रशिक्षणार्थी डॉक्टर अशा एकूण दोनशे पासष्ट व्यक्तींचा मृत्यू झाला. त्या दुःखात सहभागी होण्यासाठी दोन मिनिटे मौन ठेवून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अध्यक्ष व पाहुण्यांचे स्वागत शब्द सुमनांनी श्री देठे सर कडून करण्यात आली. नंतर मुख्य कार्यक्रमांची सुरुवात करण्यात आली. सत्कार कार्यक्रममध्ये सर्वात अगोदर इयत्ता दहावीत प्रथम आलेल्या व तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यातही प्रथम आलेल्या श्रीमद भारती मुलांची शाळा गांधीनगर आर्णीच्या विद्यार्थिनी कुमारी श्रेया विष्णू वानखडे यांचा ट्रॉफी, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र व रोख बक्षिसे एकवीसशे अधिक दोन शून्य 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 चार पाच शून्य शून्य रुपये देऊन सन्मानित करण्यात आले. कुमारी श्रेया वानखडे यांनी चारशे त्र्याण्णव गुण घेतले असून त्यांची गुणांची टक्केवारी अठ्ठ्याण्णव पूर्णांक साठ अशी आहे. दहावीत द्वितीय असा बहुमान कुमारी इशिका गणेश सुखदेवे यांनी पटकाविला. त्यांना चारशे अठ्ठ्याऐंशी गुण प्राप्त असून सत्त्याण्णव पूर्णांक साठ ही त्यांची टक्केवारी आहे. त्यांना ट्रॉफी, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ व रोख दोन हजार रुपये बक्षीस देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर इयत्ता बारावीच्या गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा करण्यात आला. बारावीत तिन्ही शाखेत असलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा ह्यात समावेश होता. ती पुढील प्रमाणे: बारावीत विज्ञान शाखेत प्रथम येण्याचा बहुमान कुमारी प्रणिधी शीतल बागमार यांनी पटकाविला. त्यांना पाचशे वीस गुण मिळाले असून त्यांची टक्केवारी शहाऐंशी पूर्णांक सदुसष्ट एवढी आहे. त्या स्वामी विवेकानंद ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिनी आहेत. त्यांना ट्रॉफी, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र व रोख बक्षिसे एकवीसशे अधिक एक हजार अधिक एक हजार देऊन सन्मानित करण्यात आले. बारावी वाणिज्य शाखेतून प्रथम येण्याचा बहुमान कुमारी धनश्री महादेव लंबे यांना प्राप्त झाला. त्या भारती ज्युनियर मुलांचे कॉलेजच्या विद्यार्थिनी असून त्यांनी पाचशे चव्वेचाळीस गुण प्राप्त केले आहे.
त्यांच्या गुणांची टक्केवारी एक्क्याण्णव पूर्णांक सदुसष्ट आहे. त्यांना ट्रॉफी, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ व रोख बक्षिसे दोन हजार अधिक दोन हजार देऊन सन्मानित करण्यात आले. बारावी कला शाखेतून प्रथम येण्याचा बहुमान देवराव पाटील शिंदे ज्युनियर कॉलेज आर्णीच्या विद्यार्थिनी असलेल्या कुमारी शिंपल दिनेश राठोड यांना प्राप्त झाला. त्यांना पाचशे तीस गुण मिळाले असून त्यांच्या गुणांची टक्केवारी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक तेरा एवढी आहे. त्यांना ट्रॉफी, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र व रोख बक्षिसे दोन हजार अधिक एक हजार अधिक एक हजार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. बारावी विज्ञान शाखेतून द्वितीय येण्याचा बहुमान कुमारी कामिनी किशोर कारमोरे यांनी मिळविला. त्या श्रीमद भारती ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिनी असून पाचशे नऊ गुणांसह त्या द्वितीय आल्या आहेत. त्यांच्या गुणांची टक्केवारी चौऱ्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी अशी आहे. त्यांना ट्रॉफी, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ व रोख बक्षिसे एक हजार अधिक एक हजार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. बारावी वाणिज्य शाखेतून कुमारी नंदिनी गजानन राठोड यांनी द्वितीय स्थान प्राप्त केले. त्या श्रीमद भारती गर्ल्स ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिनी असून पाचशे तेहतीस गुणांसह त्यांनी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के प्राप्त केले आहेत. त्यांना ट्रॉफी, सन्मानपत्र व रोख बक्षिसे एक हजार अधिक एक हजार देऊन सन्मानित करण्यात आले. बारावी कला शाखेतून द्वितीय येण्याचा बहुमान कुमारी मयुरी संजय निकुरे व कुमारी रुपाली शंकर पवार यांनी संयुक्तरित्या पटकवला. त्यांना दोहोंनाही समान गुण आहेत. त्यांच्या गुणांची टक्केवारी पंच्याऐंशी पूर्णांक पन्नास शतांश असून प्राप्त गुण पाचशे तेरा एवढे समान आहेत. त्यांना ट्रॉफी, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ व रोख बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी कुमारी रिसाल अशोक अग्रवाल यांनी डॉक्टर होमी भाभा फाउंडेशन मुंबई मार्फत आयोजित परीक्षेत यशस्वी झाल्याबद्दल त्यांचा श्री कांतीलालजी कोठारी मार्फत सत्कार करण्यात आला. सत्कार कार्यक्रम नंतर सत्कार मूर्ती यांना संवाद साधण्यासाठी व आपले शब्द मांडण्यासाठी पाचारण करण्यात आले. सर्व विद्यार्थिनींनी आपल्या यशाचे श्रेय आपले विद्या मंदिर, शिक्षक वृंद व आपल्या माता पित्यांना दिले. सर्वांच्या सहकार्यामुळे आपण हे यश मिळविले असे त्यांनी स्पष्ट केले. त्यानंतर प्रेक्षक मंडळीतूनही काही वक्त्यांनी अभ्यासपूर्ण अशी शब्दाच्या माध्यमातून हितगुज केली. थोरांचे मार्गदर्शन कसे असते ते यातून दिसून आले. मिळालेल्या यशाने हुरळून न जाता अधिक जिद्द व चिकाटीच्या बळावर आपला विकास घडवून आणा. आपण गुणवंत आहात, त्यामुळे आता आपल्याकडे सर्वांच्या नजरा लागून आहेत. त्यामुळे तुम्हाला अधिक क्षमतेने आता कष्ट करावे लागतील. तुमच्यात असलेल्या सर्व क्षमतेनिशी जिद्दीने यश खेचून आणा. त्यानंतर सर्वांच्या आग्रहाखातर उपविभागीय अधिकारी श्री पावरा सर यांनी आपल्या शब्दांना मोकळी वाट करून दिली. विद्यार्थ्यांच्या समोर आपलं स्वतःचेच उदाहरण ठेवलं. आपल्याला दहावीला केवळ एकोणसत्तर टक्के तर बारावीला केवळ त्रेपन्न टक्के मार्क पडले होते. कधी कधी त्यांना निगेटिव्ह वाटायचे, पण निराश न होता आपण कसे स्वतःतील क्षमतेचा पूर्ण वापर व अफाट मेहनत घेऊन स्पर्धा परीक्षा कशी पास केली याचे उदाहरण देऊन जिद्द व चिकाटी कायम ठेवून प्रयत्न करा असे ते म्हणतात. कारण येणारा काळ हा स्पर्धेचा असणार आहे, त्यामध्ये आपल्याला स्वतःला सिद्ध करावेच लागणार आहे. मिळत असलेल्या यशाने हुरळून न जाता अधिक ताकदीने प्रयत्न करून आपला विकास घडवा तर विकास हा निश्चित मिळेल, असे विचार त्यांनी मांडले. सर्व विद्यार्थी वर्गाच्या ग्रुप फोटोनंतर सत्कार समारंभ सोहळा समापन करण्यात आले. आलेल्या सर्व पाहुणे मंडळी व आमंत्रित लोकांसाठी स्नेहभोजन कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. स्नेहभोजन कार्यक्रम आर्णीचे दानशूर व्यक्तिमत्व असलेल्या श्री बुटलेजी यांच्या सहकार्याने पार पडले. नेहमीच आपल्या सामाजिक कार्याने चर्चेत असलेल्या आर्णीतील ज्येष्ठ नागरिक मंडळाने हाही सामाजिक उपक्रम यशस्वीरित्या पार पाडला. वेळेअभावी सर्व दानशूर व्यक्तींचा उल्लेख करणे शक्य नाही, क्षमा असावी. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक, शेअर करायला विसरू नका. इंडिया न्यूज अठ्ठावीस यवतमाळ जिल्हा मुख्य प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.
चारशे ब्याण्णव मार्क्स मिळालेले आहेत आणि ते गुणाची टक्केवारी आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ आणि ही एस एम डी भारती गांधीनगर शाळेची विद्यार्थिनी आहे. आईवडिलासोबत यायचं आहे. प्रत्येक विद्यार्थिनीने आईवडिलासोबत यायचं आहे, कारण त्यांचंही श्रेय तुम्हाला यश मिळवून देण्यासाठी खूप मोलाचं आहे आणि त्यामुळे आईवडिलांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. तर हे बक्षीस आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दिगंबररावजी बुटले हे वितरित करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
टाळ्या वाजल्या पाहिजेत. ही मुलगी यवतमाळ जिल्ह्यातून पहिली आली आहे दहावीतून, यवतमाळ जिल्ह्यात आर्णीचं आपलं नाव केलं त्या मुलीने.
आदरणीय मंच, आपल्या येथील ज्येष्ठ नागरिक मंडळ, उपस्थित आपल्या आर्णी शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती, आजच्या सत्कार मूर्ती आपल्या विद्यार्थिनी, त्यांचे पालक, खरं तर आजचा जो आनंदाचा सोहळा ज्यांच्यामुळं आपण साज साजरा करतोय अशा माई सावित्री व फुले दाम्पत्य दोघांचंही मी विनम्र अभिवादन करतो, ज्यांच्यामुळं आज हा आनंदाचा दिवस आपण साजरा करतोय. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली ज्यावेळेला आपल्याकडे महिलांना किंवा मुलींना शिक्षणाचा अधिकार नव्हता, म्हणजे महिला म्हणजे चूल आणि मूल एवढ्यापुरतंच मर्यादित होतं, त्या काळामध्ये साधारणतः एकोणीसशे चाळीसच्या आसपास सावित्रीबाई फुले यांचं लग्न झालं. त्यावेळेला त्या नऊ वर्षाच्या होत्या आणि ज्योतिबा फुले होते तेरा वर्षाचे. आणि त्यावेळेला स्त्रियांना म्हणजे शिक्षणाचा अधिकारच नव्हता, त्यांनी फक्त घर सांभाळायचं आणि तेवढ्यापुरतं मर्यादित होतं. त्या काळातली म्हणजे शिक्षणाची गरज ओळखून ज्योतिबा फुले यांनी सावित्रीमाईंना पहिला सर्वप्रथम शिक्षण दिलं, त्यांना सुशिक्षित केलं. म्हणजे त्या काळाला काळामध्ये पुरुषांनी शिकवणं किंवा त्या ठिकाणी महिला शिकायला जायला म्हणजे तो काळ योग्य नव्हता, म्हणजे त्यांच्याकडून शिक्षण घेणं थोडंसं हे असल्यामुळं स्वतः सावित्रीमाई शिकल्या. त्यांनी आपल्यासाठी आपल्या अंगावर चिखल घेतलं किंवा त्या काळी लोकांनी त्यांच्यावर शेण फेकलं किंवा त्यांचा अपमान केला किंवा त्या काळात ती पद्धतच नव्हती की स्त्रियांनी शिकलं पाहिजे असं. आणि हे सगळं सहन करून फुले दाम्पत्यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली मुलींची पहिली शाळा पुण्यामध्ये भिडेवाडा म्हणून होता त्या ठिकाणी त्यांनी चालू केली.
जे यशाच्या शिखरावर गेले आहेत या सर्व मुलींचं, विद्यार्थिनींचं या ठिकाणी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं गोड कौतुक करतो. तसेच हा जो कार्यक्रम आयोजित केला याकरता ज्यांच्या ज्यांच्या आम्हाला सहकार्य लाभले त्या सर्वांचं मी या ठिकाणी धन्यवाद मानतो. नामोल्लेख मुद्दाम करतो, अर्थात इतरांना त्यापासून प्रेरणा मिळावी हा त्या